मी आज तुम्हाला भुलाबद्दल माहिती सांगणार आहे. याला भुलाबाया म्हणतात. तर यामध्ये न खेड्यापाडी आजही अशा मातीच्या बाहुल्या मिळतात. नंतर पाच दिवे मिळतात. ते त्यांना गहू द्यायचे आणि गव्हाच्या स्वरूपात कुंभार लोक ते देतात. आता शहरातनं तर विकतच मिळतात. ते राधाकृष्ण, शिवपार्वती, विठ्ठल रुक्माई, सेठ सेठानी असे वेगवेगळ्या स्वरूपात विकत मिळतात. ते आणायच्या नंतर त्याला महिनाभर त्याची स्थापना करून रोज त्याची पूजा करतात, गाणे म्हणतात आणि एक खाऊ असा डब्यामध्ये पॅक करून तो ज्या गाणे म्हणणारे त्यांना ओळखायला लावतात आणि मग तो खाऊ वाटतात. अशी ही परंपरा जुन्या प काळापासून आलेली प्रथा आहे. पण आता ही प्रथा खूप लोप पावलेली. आता फक्त शेवटचे पाचच दिवस बसवतात. पाच दिवस गाणे म्हणतात आणि पाचही काही काही ठिकाणी पाच दिवसही बसवत नाही, फक्त शेवटच्या एकच दिवस बसवतात. पण मात्र पाच खाऊ, अकरा, एकवीस अशा प्रकारे खाऊ बनवतात आणि ते सजावट वगैरे करतात. तिथे खाऊ मांडतात आणि सगळ्यांना बोलवून गाणे म्हणून तो खाऊ वाटतात. आता इथे मी सुद्धा अकरा प्रकारचे खाऊ केलेले आहेत, ते मांडलेले आहेत आणि ते सगळ्या मुलींना बोलवून गाणे म्हणून त्यांना गाणे म्हटल्याच्या नंतर तो खाऊ वाटवायचा आहे. मुलींनासुद्धा एक खूप आनंद वाटतो. ही जुनी कल्चर आहे एक प्रकारचे. पण आता कालांतराने बऱ्याचशा सणी अशी लोप पावलेली आहे. पण आजही काही ठिकाणी याची प्रथा खूप जोरात आहे. याला झोका बांधतात, त्यामध्ये गोपालकृष्णाला छोटासा मातीचा असतो तो टाकतात. नंतर गाणे म्हणतात. आता गाणेही पाचच म्हणतात. तर आता माझ्याकडे झाले तर मुलींनी थोडेसेच गाणे म्हटले. तुम्ही ते थोडेसे ऐका आणि मग बघा तुम्हाला ते कसे वाटते आणि या कल्चरबद्दल कोणाला काय माहिती आहे, तुमच्या भागात कसं होते ते अवश्य सांगा.
इकडे बाय परी.
हो.
बाळाला टोपी मोत्याला कंगली, चल ग सखे चल ग सखे, राम राम चांदोळा चांदोळा, खिडकी झोका खिडकी जाऊ खिडकी झोका, बत्ता बुल्ला बुलाले
दत्ता.
चला आपण बरोबर. अबे असे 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 असते कॉलेज. अबे असं तर कर ना बया.
थांब, कट करा आता. आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य सांगा व लाईक करा, सबस्क्राईब करा.